आता यात्रा चालू झाल्यात आणि यात्रा चालू झाल्या की उरूस हा असतोच आणि उरसामधलं मटण म्हणलं की जबरदस्तच. नमस्कार, आपल्या सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जत्रेतलं मटण म्हणजे उरूस. उरूस माझ्या माहेरचा म्हणजे तुंग माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये उरसा दिवशी मटण केलं जातं. आणि आमच्या वडील आहेत ते आचार्य आहेत. घरच्या घरीच मस्त असं हे मटण तयार केलं होतं. आणि हे बघा, पूर्ण हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडणारच. गावाकडची जी व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल तर लगेचच लाईक करणार बरं का, इतका छान व्हिडिओ झाला आहे तयार. तर इथं माझ्या आत्या, मामी, वहिनी सर्व इथं बसल्यात कांदा चिरायला. कांदा बाई थोडा नाही, 10-15 किलो कांदा बसून चिरलाय त्यांनी. मटणसुद्धा आहे 15 किलो. मुंडी वेगळी, रक्ती वेगळी, मेंदू वेगळा आणि मटण वेगळं. तर हे बाजूला वेगळं केलं आहे. मटण फक्त माझ्या वडिलांनी केलं आहे. वडील आहेत माझे आचारी, जे खुर्ची बसले आहेत ना ते माझे वडील आहेत. आणि त्या वडिलांनी मला सांगितलं आहे मसाला तेवढा काढून ठेव. त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला मसाला काढायला लागतो बघा, आचार्यांच्या म्हणण्यानुसार. आचार्य आहेत ते. आणि इथं माझा मसाला काढायचंच काम चालू होते. खडे मसाले घेतले आहे, धोंड फूल, नंतर चक्री फूल, बदाम फूल वगैरे वगैरे बाजूचे बरेच असे मसाले घेतले आहेत. जत्रेतलं मटण म्हणलं की विषय लय हार्ड असते बरं का. गरम मसाल्याचा चांगला धुमाकूळ असतो. तीळ, जिरं मस्त पातेलं पातेलं भरून घेतलं आहे मटण. थोडं की नाही 15 किलो मटणासाठी इथं मसाला काम चालू आहे. ह्यो माझा भाव आहे, भावाला माझ्या काम दिलं तर खोबरं तोडायचं. तर आपलं दणकन बॉडी लावून असं नारळ फोडलं होतं आणि लागलं तुकडं पाडलं, ह्या गावाला तुकडा त्या गावाला तुकडा खोबऱ्याचं करून त्यानं तुकडं बारीक करून दिलं खोबऱ्याचं. आणि मसाला करायचं काम माझं होतं. तर लगेच तिथं मटण फोडणी टाकायचं काम माझं वडील करायला लागलं होतं. शेगडी होती मोठी आणि मोठ्या शेगडीवर ठेवलं पातेलं. 15 किलो मटण आहे हो, त्याला मोठं पातेलं पाहिजेच की. मग कांदा चिरल्याला टाकला, पहिल्यांदा आळणी करून घ्यायचं असते. तेल घातले भरपूर, तमालपत्री घातले, कांदा घातलाय आणि सर्व चांगलं करपूस असं भाजून घ्यायचं. तर भाऊ म्हणतोय अगं तिकडं काढ की व्हिडिओ, मी इकडं दिसत नाही म्हणून इकडं आपला व्हिडिओ काढत होतो. पाहुणं ढीगभर येणार होतो, 70-80 माणसं सांगितलं होतं. आणि यात्रा म्हटलं की काही विषयच हार्ड असतो या. मग हे मटण असं ते भाजण्यासाठी चांगला आळणी करण्यासाठी कांदा चांगला भाजून घ्यावा लागतो. तमालपत्री घातली आणि त्या मटणामध्येच हळद आणि मीठ घालून टाकलं होतं. तर इथे मटण चांगलं तेल चांगलं कांदा भाजला की त्यामध्ये मटण घालून घ्यायचं आणि मटण चांगलं हलवून घ्यायचं. तर एवढं बारीक मटण करायचं, जास्त होतं मटण, त्यामुळं इथं दोघं दोघं करायला लागली होती. भरपूर असं टेस्टी झालं होतं मटण. यात्रा देवापाशी, देवा कुठल्याही ठिकाणी आपलं मटण करायचं ठिकाण असलं की तिथं मटण मात्र जबरदस्त होतं बरं का. विशाळगडला पण मटण केलं जातं, तिथंसुद्धा छान होतं. कोंबडं कापलं जातात, बकरे कापले जातात आणि यात्रेतलं सुद्धा मटण जबरदस्त असतं.
शिजायला नाही लागत काय लय
उरूस म्हणला की सगळा धिंगाणा असतो आणि लय मजा येत असते बरं का. तर इथं आपलं आळणी मटण करायचं चालू होतं. चांगलं तेलामध्ये वाफवून घ्यायचं काम होतं. 10-10, 15-15 मिनिटांना हलवायचं चालू होतं. हे आपलं काम होतं गार गार मिक्सरमध्ये फिरवायचं मसाला, तीळ खंडीभर, जिरं खंडीभर, गरम मसाला, खोबरं काय, लसूण काय, आलं काय, हे बारीक करायला अर्धा एक तास लागला थोडं काय. तर हे आता आळणी झालं आहे. 10-10 मिनिटानं वडील आमचं अगदी गरम पाणी पाणीसुद्धा चांगलं उकळून ठेवलं होतं आणि असलं कडक ऊन होतं ना, त्या उन्हामध्ये असं मटण हे करायचं चालू होतं. बाजूला थोडी मटणं कापायला होती. एक उरूस म्हटलं की दाराबाहेर मटणं कापली जातात, तिथूनच मटण आणलं होतं. चांगलं एक बोकाड घेतलं होतं आणि हे मटण शिजायचं काम होतं. आणि इकडं आपलं महिला मंडळ बघायला लागल्या होत्या चपात्या भाकरी करायला. नाही म्हणलं तर 100-150 चपात्या केल्या, 70-80 भाकरी. आणि इथं चपात्या काम करायचं चालू होतं. माझ्या आत्या होता. विशेष म्हणजे माझ्या आत्या सगळ्या माळकरी आहेत, पण भावाच्या कामाला हातभार लावण्यासाठी कायमच त्या उत्सुक राहतात आणि खूप मदत करत असतात बरं का. माझ्या आत्या खूपच छान आहेत. तर इथं चपाती करायला लागल्या होत्या, माझ्या आईसुद्धा लागली होती मदत करायला. आणि इथं मस्त असं आपलं चविष्ट असं आळणी तयार झालं. आणि आळणी तयार झाल्या झाल्या माझ्या वडील, पहिला मान मला असतो बरं का काय मटण खायचा. लगेचच माझ्या वडिलांच्या तोंडात येतं की सोना, मटण शिजलंय का बघ. तर दरवर्षीप्रमाणे मला आठवते तेव्हापासून माझे वडील मटण शिजले की पहिल्यांदा मलाच देतात शिजले की नाही बघण्यासाठी. तर हे घट्ट मोठं आणि तयार झालं आहे. पहिला तुकडा मला दिला, तर थोडंसं कच्चं होतं, म्हटलं एक 10 ते 15 मिनटं शिजायला पाहिजे. आणि आणणीसुद्धा तयार घट्टमुट्ट झालं तर आमच्या चिल्ल्या पिल्ल्यासनी काढून घेतलं आणि लगेचच आम्ही पातळ करायला घेतलं. तर पहिल्यांदा रस्सा करून सुक्कं करून घेणार होतो, त्यासाठी हे शिजलेलं मटण बाजूला काढून घेणार होतो. तर आचारी असल्यामुळं सर्व साहित्य घरामध्ये आहे आमच्या. तर आमचे वडील जेवणसुद्धा जबरदस्त करतात. खूप त्यांना ऑर्डरी असतात बाहेरच्या जेवण बनवण्याच्या, लग्नाच्या, बाहेरच्या जावळ असू दे, बारसा असू दे, कोणतंही. त्यांची आमटीच तर प्रसिद्ध आहे आमच्या तुंगामध्ये, खूपच आवडीने पेली जाते. आणि मसालासुद्धा कमी वापरतात आणि जेवणसुद्धा जबरदस्त असतं त्यांचं. आणि त्यांचाच गुण माझ्या शरीरात आला आहे बरं का जेवण बनवण्याचा. तर इथं कांदा आहे भरपूर असा चिरून घेतलेला, चुक्कं करायचं आहे म्हटलं लांबडा कांदा घेतला आहे. भरपूर माणसं येणार होती. मटणाबरोबर ग्रेव्हीसुद्धा छान लागते त्या मटणाची, म्हणून हे कांदा भरपूर घेतला आहे. 2 ते 3 किलो इथं कांदा घेतला आहे. तो बारीक कट करून पातळ असा, आणि तो कांदा चांगला भाजला की त्यामध्ये तमालपत्रे घातले, थोडासा गरम मसाले असतात ते सुद्धा तुकडे घातले आहेत, दालचिनी, चक्री फूल, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते, वास येतो त्या मटणाला आणि चवसुद्धा लागते. तमालपत्रे घातले भरपूर आणि ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं. ही आहे आपली दालचिनी. तर यात्रा म्हटलं की प्रत्येकाच्या गावाकडच्या लोकांना खूपच उत्साह असतो आणि जी व्यक्ती गावाकडची बघत असते ती नक्की मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि गावाकडे खूप मजा येते, असं उरूस असला की आनंद वाटतो. गावं लांबची लोकं येतात, पुण्या मुंबईची किंवा आसपासची जवळची व्यक्ती बोलून जातात आणि अशा कार्यक्रमामुळेच आपण जवळ राहिले बरं का.
तर हे आता छान असं कांदा भाजून घ्यायचा आणि सुक्याला कधीही कांदा थोडासा करपूस भाजून घ्यायचा, छान टेस्ट येते सुक्याला. तर इथं कांदा भाजायचं काम चालू आहे, सुक्कं करायचं काम चालू आहे. चिकन ह्यामध्ये आपण चिकन बघणार आहोत, भात बघणार आहोत, उरसातलं जे जेवण आहे ते सगळे इथं बघणार आहोत. तर इथं सर्व मटण असं तयार झालं ना जबरदस्तच. ह्यामध्ये घातले मस्त असा हळदीचा भडका उडवला आहे इथं, हळद घातली आहे. नंतर ह्यामध्ये एक एक करून मसाला घालणार आहोत. मसालासुद्धा इथं तयार झालता. ही आहे जिरे, ती गरम मसाला हे घालून घेतला आहे. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. एवढ्या गरम उन्हामध्ये आमचं इथे जेवण बनवायचं माझ्या भावाचं आणि वडिलांचं काम चालू होतं. लुडबुड लुडबुड आमच्या मुलांची सुद्धा चालू होती. एक नाही, दोन नाही, चार पाच बारकी पोरं आलते, त्यांना बघत हे आम्ही जेवण करत होतो. आणि पाहुणं मंडळी यायचं काम चालूच होतं त्यांचं. तर सकाळी आमचे वडील 12 वाजता जे जेवण करत होते, 4 वाजेपर्यंत आमचं सर्व जेवण तयार झालं होतं. तर हे आपलं लाल तिखटाचा भडका उडवला आहे, वल्ला मसाला घालून हे चांगलं परतून घ्यायचं. तर गॅस थोडासा मोठा मोठा होता आणि मध्ये जरा करपत होतं. भाव लागला होता आमचा म्हणायला की थोडा करपायला गॅस बारीक करा. तर मस्त असं जबरदस्त हे सुक्कं मटण तयार झालं होतं. आणि यात्रेतलं मटण म्हणलं की छानच लागतं. आणि आचारी लोकांचं किंवा जेवण करणाऱ्या लोकांचं आपण जेवण जे बनवतो त्याच्यावर प्रेम असतं, म्हणूनच हे जेवण तयार छान होत असतं बरं का. तर इथं ओला मसाला घातला आहे, तो सुद्धा थोडासा 2-3 मिनटं परतून घेतला आहे. तर सर्व जेवण माझ्या वडिलांनी केलं आहे सुक्कं पातळ हे, आणि दरवर्षीच करतात, सगळं हँडल करतात ते. पाहुणं पै जेवण बनवणे, वाढणं वगैरे स्वतः एकटा हँडल करतात. खूपच ॲक्टिव्ह आहेत वडील माझे. तर हे आपलं सुक्याची ग्रेव्ही तयार झाली आहे. पाहुणं पै लांबनं यायचं आणि मटणसुद्धा भरपूर आणलं होतं आणि सुक्याबरोबर ग्रेव्हीसुद्धा छान लागते. तर हे घातलं आहे मटण छान असं शिजलेलं आणि घ्यायचं परतून अल्टी पलटी अल्टी पलटी करून ह्या छान असं हे सुक्कं तयार करून घेतलं. आणि दिसताना पण काय भारी दिसते हां. जे मटण लवर आहेत त्यांना तर हा व्हिडिओ खूप आवडणार. मटण म्हणलं की एक एक लोक झोपेतनं म्हणतात ना, मरणातनं उठतात, तसंच काम असतं. आणि जे मटण आवडतात त्यांना यात्रा म्हणलं की जीव का प्राण असतो. कोण कधी आपल्याला यात्राला बोलवते असं वाट बघत बसले असतात. तर हे सुक्कं मटण तयार झालं आहे आणि त्यावर हिरवागार कोथिंबीरचा वर्षाव आमच्या वडिलांनी केला, इतका छान ना. तर गरम गरम भाकऱ्या चपात्या एवढ्या उन्हाळ्यामध्ये काम करायचं चालू होतं. आणि हे चांगलं सुक्कंसुद्धा तयार झालं आहे आणि त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर घातली. कम्प्लिटली आपलं सुक्कं तयार झालं आहे मस्त असं झणझणीत आणि गावरान गावरान तडका असा झालाय ना, बासच. गावाकडची यात्रा आणि गावरान तडका आणि झणझणीत मटण.
तर इथं झालंय सुक्कं मटण, मस्त ग्रेव्ही टाईपमधलं, अगदी हॉटेलमध्ये असतात त्याच पद्धतीनं. आणि आमचे वडील एक सिक्रेट मसाला वापरतात मटणामध्ये, मग तो म्हणजे सांबर मसाला. मला असं वाटायचं सांबर मसाला घातल्यावर काय फरक पडतो कोणास ठाऊक, पण सांबर मसाला घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते बरं का. हा थोडा राहिला आहे, आता ते करायचं आहे रस्सा, झणझणीत लाल भडक रस्सा तयार करून घ्यायचा आहे. हे झालं आपलं मटण. बायका लागल्या होत्या अजून चपात्या लाटायला, 100, 125, 150 चपात्या करायच्या आहेत म्हटल्यानंतर थोडा वेळ लागतोय. तर हे तर आपलं मटणाचा रस्सा करायचं काम चालू आहे. मसालासुद्धा त्याच पद्धतीने केलता, सो ओला वाळला सगळा भाजून घेतला होता, थोडंसं पाणी ओतलं होतं आणि इथं मसाला चांगला शिजला की त्यामध्ये आपण बाकीचं जे रस्सा होता ते ओतून घ्यायचा. आळणी घातलं की आपलं हे पातळसुद्धा तयार होतं, रस्सा तयार होतो. आणि काय दिसते बघा लाल भडक, त्यावर घातला ह्या सांबर मसाला आणि आळणी घातल्यानंतर काय देखणं पान दिसत होता रस्सा. आणि त्यावर आमच्या वडिलांनी घातली हिरवीगार कोथिंबीर, सर्व मसाला खात्मा केला, संपवला सगळा. तर फायनली आपला मटण सुक्का आणि रस्सा तयार झाला, लाल भडक यात्रेतलं जबरदस्त मटण आणि रस्सा. तर आपलं सोनाली किचन बघायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आपल्या सोनाली किचनमध्ये फक्त किचनमधलं जेवण न दाखवता बाकीचे सुद्धा आपण व्हिडिओ तयार करतो. यात्रेतलं मटण, फूड ब्लॉगिंग, देवदर्शन असे बरेच आपण व्हिडिओ तयार करतो आणि आपल्या सोनाली किचनवर ॲड करत असतो, अपलोड करत असतो. तर हे आपलं आमच्या भावाचं आणि माझं काम चालू होतं. आता माझ्या भावाचं आणि वडिलांचं काम झाल्यानंतर मी आणि माझा मोठा भाऊ आहे, त्या दोघांचं आचार्याचं काम चालू झालं होतं. आणि जिरा राईस इथं भात फोडणी टाकला, चांगलं मोठं पातेलं ठेवलं होतं. एवढ्या एवढ्या पातेल्यामध्ये एवढा एवढा भात शिजत घातला, एवढ्या एवढा आमचा दंगा चालला होता. तर एवढं मोठं कशाला पातेलं घेतलं आहे भातासाठी, आमच्या वरड चालली होती. तर इथं पहिल्यांदा जिरा राईस करण्यासाठी तेल घातलं आहे, लसूण घातलं आहे, जिरं घातलं आहे, कढीपत्ता, तमालपत्री हे सर्व चांगलं भाजल्यानंतर तांदूळ थोडंसं भाजून घेतलं. कोलम तांदूळ वापरला आहे, सळसळीत यात्रेत थोडा फळफळीत असा तांदूळ वापरला जात असतो, चिखल होता नाही होता कामा नये, बिघडता कामा नये भात म्हणून. तर हे चांगलं पाणी कडकडीत गरम करून घेतलं होतं, त्यावर घातली हिरवी कोथिंबीर आणि हे चांगला वर्षाव करून घेतला आहे मिठाचा आणि हा आपला जिरा राईस तयार झाला आहे. तर आमच्या घरामध्ये कॅमेरामन भरपूर झालते, तर प्रत्येकजण माझ्या इथं व्हिडिओ करत होते. माझी छोटी माझी भाची स्वरा, माझा भाऊ रवी आणि माझा मोठा भाऊ गुरुदत्त, हे चौघंचे चौघं आवडीने खूप व्हिडिओ छान करत होते. आणि हे बघा जिरा राईस तयार होता आणि भात छान सळसळीत होण्यासाठी लिंबू पिळून घेतला आहे बरं का वरून, त्यामुळे सुद्धा भात छान सळसळीत होतं. जेवण सर्व तयार झालं होतं, फक्त राहिल्या होत्या फक्त भाकरी. तर जेवण करून एवढंसा भात तयार करून माझा भाऊ दमला होता, जेवाय बसला होता बघा इथं. आणि हे आपला भातसुद्धा जिरा राईस तयार झाला आहे, मस्त असा सळसळीत असा.
तर माझी आत्ती आणि माझ्या बहिणीची नणंद त्यासुद्धा इथं भाकरी करायला बसल्या होत्या. आमच्या घरामध्ये कोणतीही पाहुणे असू दे, कधीही बसत नाही, काम करायला लागतात लगेच. कारण की आमच्या वडिलांनी एवढं, माझ्या आई वडिलांनी एवढं छान रिलेशनशिप ठेवलं आहे सगळ्यांच्या बरोबर की त्यामुळं घरातली लोक आपलं म्हणून सगळं करतात. घरातली कामं कोणसुद्धा पाहुण्यासारखं बसत नाही, अप्रुबाईनं करतात. सगळी पाहुणं खूप छान आहेत माझी. तर इथं माझी आई लागले भाकरी थापायला, थप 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 एवढा छान आवाज यायला लागला होता. माझी आत्तीसुद्धा इथं भाकरी करायला लागली होती. विशेष म्हणजे ह्या कोणीही मटण खात नाही, तरीसुद्धा मटणाचं जेवण करण्यासाठी माझ्या वडिलांना खूप छान मदत करत होत्या.
गॅस मोठा केला की होते का?
तर हे भावावरचं प्रेमच ना. आत्तीची माझ्या कंबर दुख. तर अशा भरपूर अशा भाकऱ्या तयार केल्या आहेत, 50, 60, 70 आणि चपात्यासुद्धा 100-150 झाल्या होत्या. तर पाहुणेसुद्धा यायला चालू होते. जेवण सर्व तयार होतं, शाकाहारी, मांसाहारी, चिकनसुद्धा. चिकनचा व्हिडिओ काय केला नाही, खूप गडबड होती. यात्रा म्हटलं की पाहुणं इकडं आलं तर त्याचा व्हिडिओ केला नाही. तयार झाल्यानंतर इथं जेवण वाढायचं काम चालू होतं. सकाळी संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत आमचं इथं जेवण वाढण्याचा कार्यक्रम चालू होता. प्रत्येक माणसाला माझं वडील आपुलकीने विचारत होतं, जेवण घ्या, जेवा व्यवस्थित. आणि त्यांचं एक वाक्य असतं, वाढत्या अंगाला चढता घास खायचा. तर प्रत्येकालाच आवर्जून घालत असतात. आणि हे आपलं चिकन, ह्याचा काही व्हिडिओ केला नाही. तर चिकन खाणाऱ्यांना चिकन होतं, चिकन खाण्या कमी होती त्यामुळे 1 किलोच चिकन इथं केलं होतं मी. तर मटणाचा सगळा बेत माझ्या वडिलांना केलता आणि भाकरी चपाती माझ्या आत्तीने आणि मी आपले छान असं चिकन आणि थोडं थोडं लडबडू करत होते वाढायची. तर पाहुणे काही आलतीत बसली होती. आणि गावाकडचे आपलं हे आहे व्हिडिओ आहे आणि नक्कीच आपल्या सोनाली किचनला फॉलो करा. आणि गावाकडच्या व्हिडिओ आणि माणसं बघायला आवडत असेल तर प्लीज सोनाली किचनला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका जाता जाता. आणि हे माझे मालक. धन्यवाद.